काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नुकत्याच पार पडलेल्या भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी झालेल्या वाहनांचे पैसे न दिल्याचा आरोप आता करण्यात आला आहे. दिल्लीमध्ये ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करणाऱ्या काही लोकांनी पैसे न दिल्याचे म्हटले आहे. बुलंदशहरच्या अनुपशहर कोतवाली भागातील रोरा गावातील रहिवासी मोती, सत्येंद्र, धर्मेंद्र आणि रामकिशन यांनी यात्रेत सहभागी असलेल्या पंचवीसहून अधिक वाहनांचे पैसे न दिल्याचा आरोप केला आहे. यात्रेसाठी जबाबदार असलेल्या लोकांना अनेक वेळा विनंती करून देखील आम्हाला पूर्ण पैसे मिळाले नसल्याचे या लोकांनी म्हटले आहे. आमचं पेमेंट तर करा असंही म्हटलं आहे. राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेत आमच्या कंटेनर वाहनांचा समावेश होता, मात्र या वाहनांचं लाखो रुपयांचं भाडं अद्याप बाकी आहे असं त्यांनी सांगितलं आहे. काँग्रेस पक्षाने यापूर्वी गेल्या वर्षी काढलेल्या यात्रेतील वाहनांची थकबाकीही अद्याप दिली नसल्याचं सांगण्यात येत आहे. हिमाचल प्रदेशातील मंडी येथील भाजप उमेदवार आणि अभिनेत्री कंगना रणौतने काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. राहुल गांधी यांना कदाचित लोकशाहीची व्याख्या माहीत नाही असाही पलटवार केला. राहुल गांधी सतत देशात लोकशाहीची हत्या झाली असं म्हणतात, यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं असा प्रश्न कंगनाला पत्रकारांनी विचारला. त्यावर कंगना रणौत म्हणाली, जर लोकशाहीची हत्या होत आहे तर आपण कशाची तयारी करतोय? लोकांची मनं जिंकणं, लोकांकडून त्यांच्या सहकार्याची अपेक्षा करणं, लोकांना आपण सहकार्य करणं, त्यांचा तुमच्यावर विश्वास असणं, प्रेम असणं, त्यांच्याबरोबर चांगले संबंध असणं ही लोकशाहीची हत्या आहे का? हीच लोकशाही आहे. कदाचित त्यांना लोकशाहीची व्याख्या माहिती नाही. भाजप हिमाचल प्रदेशातील लोकसभेच्या चारही जागा जिंकेल आणि आगामी निवडणुकीत चारसो पार करण्याचं लक्ष्य गाठेल असंही अभिनेत्रीनं म्हटलं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.